पैठण शहराच्या जुन्या कावसांसह तालुक्यातील अनेक गावात वाळू तस्करांकडून गोदावरी नदीला बेदरकारपणे ओरबाडले जात असून याबाबत तहसील प्रशासन बघ्याची भूमिका घेत असताना आता शहरातील गोदावरी नदीकाठी असलेल्या मोक्षघाटावर गोदावरी नदीच्या स्वच्छतेच्या नावाखाली दशक्रिया विधीसाठी आलेल्या दुःखीजनांकडून अनधिकृतपणे 100 रुपये घेतले जात असल्याचा प्रकार समोर आला. याबाबत नगर परिषद प्रशासनाकडून चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन पैठणचे माजी आमदार संजय वाकचौरे यांनी दिले. पैठण शहराच्या जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या जुन्या कावसांसह तालुक्यातील हिरडपुरी, आपेगाव, वडवळी, पाटेगाव, दादेगाव या गावांसह पैठणच्या महानुभाव मंदिराच्या पाठीमागे तहसील प्रशासनाच्या अर्थपूर्ण संबंधात वाळू तस्करांकडून रात्रंदिवस गोदावरी नदीला ओरबाडले जात असताना आता संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या पाठीमागे असलेल्या मोक्ष घाटावर गोदावरी नदीच्या स्वच्छतेच्या नावाखाली दशक्रिया विधीसाठी आलेल्या नातेवाईकांकडून अवैधरित्या 100 रुपयाची वसुली केली जात असल्याचा प्रकार समोर आला. मात्र गोदावरी नदीची कुठली स्वच्छता केली जात नसल्याचे निदर्शनास आले. विशेष असे की मोक्ष घाटावर नगर परिषद प्रशासनाकडून सफाई कर्मचारी नेमलेले असताना कित्येक महिन्यापासून हा गैरप्रकार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. पैठण ही दक्षिण काशी मानली जाते, म्हणूनच पैठणच्या गोदाकाठी दशक्रिया विधी करण्यासाठी लांबहून मृतकाचे नातेवाईक पैठणला येतात. मात्र पैठण शहरात गोदावरी नदीच्या स्वच्छता आणि वाहन पार्किंगच्या नावाखाली अक्षरशः दुःखी जनांची लूट केली जात असल्याचे येथे प्रकर्षाने नमूद करावायसे वाटते. या प्रकाराबाबत पैठणचे माजी आमदार संजय वाकचौरे यांनी स्थानिक नगर परिषद प्रशासनाकडे तक्रार केली असून ही लूट त्वरित थांबवून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन दिले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.